नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. परत एकदा माझ्या सर्व प्रेक्षकांना, श्रोत्यांना एक सूचना. Analyser न्यूजवरती मी काही काळ व्हिडिओ करत नव्हतो, कारण की Analyser दुसरं जे आम्ही चॅनल सुरू केले लोकनीती, त्याच्यावरती ते व्हिडिओ पडत होते. पण आता तिकडे पण एक व्हिडिओ आणि इकडे पण एक व्हिडिओ करतो आहे. तसंच sushil kulkarni पण तिकडे एक व्हिडिओ करतायत. ते आमचंच भावंड आहे. कृपया आपण Analyser लोकनीतीला पण सबस्क्राईब करा. तिथेही लाईक, तुमचे तुमचे कॉमेंट द्या, तुम्ही लाईक करा, तिथले पण व्हिडिओ शेअर करा. आता आम्ही व्हिडिओ करतो आहोत Uddhav Thackeray यांची सामनाचे महान कार्यकारी संपादक विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी त्यांची घेतलेली मुलाखत, त्याच्यावरती हा व्हिडिओ आहे. <laughs> खरं तर आम्ही परत परत संजय राऊतांना, उद्धव ठाकरेंना धन्यवाद देतो. त्यांनी जो कॉन्टेंट आम्हाला पुरवतात त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ करता येतात. खरं तर उद्धव ठाकरेंनी अशा काही मुलाखती नियमित दिल्या तर ते स्टँडअप कॉमेडीवाले जे आहेत ते मागं पडतील आणि ह्यांच्याच त्या <laughs> जे काही हे यूट्यूब चॅनल सुरू करतील त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळेल. त्यांच्या मुलाखतीतल्या पहिल्या एक दहा बारा मिनिटातले काही मुद्दे मी तुमच्यासमोर ठेवतो आणि तुम्ही ते पहा सुद्धा, तिथं मुलाखत पूर्णच पहा. अगदी पहिले सुरुवात तुम्ही बघा, Sanjay Raut त्यांना सांगतायत संपूर्ण भारताचं लक्ष तुमच्याकडे लागून राहिलेलं आहे असं ते म्हणतायत उद्धव ठाकरेंना.
आणि संपूर्ण देशामध्ये जणू युद्धाची परिस्थिती आहे अशा प्रकारचं एक वातावरण निर्माण झालं आहे. आणि त्या महाभारतामध्ये सगळ्यात जास्त लक्ष कुठल्या राज्याकडे असेल तर ते महाराष्ट्राकडे आहे. आणि महाराष्ट्रात खास करून शिवसेनेचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि त्यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना ही या महाभारतामध्ये कोणती भूमिका बजावणार आहे याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं आहे.
आता पाचशे त्रेचाळीस जागांवरती लोकसभेची निवडणूक होत आहे. शिवसेना अगदी बाळासाहेब हयात असल्यापासूनचा जो पक्ष आहे तो फक्त महाराष्ट्रापुरता आहे. या शिवसेनेला मागच्या वेळेसपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त अठरा खासदार निवडून आणता आलेले होते. ज्या राज्यांमधून शिवसेनेने अठरा खासदार निवडून आणले त्याच राज्यांमध्ये भाज त्या राज्यामध्ये भाजपचे पंचवीस खासदार निवडून आलेले. आणि तो भाजप ह्या संपूर्ण किंवा बाकीचा सगळा देश अठरा खासदार ज्याचे निवडून येतात तेही दुसऱ्याबरोबर युती करून त्या उद्धव ठाकरेकडे कशासाठी लक्ष देऊन असेल? ह्यांचं जे स्वतःच्या मनातले मांडे आहेत बसल्या जागीचे, सगळा देश लक्ष देऊन आहे, कशासाठी लक्ष देऊन आहे सांगा ना. तुमच्यापेक्षा जास्त जागा वाय एस आर जगनमोहन रेड्डीच्या निवडून आल्या होत्या, तुमच्यापेक्षा जास्त जागा ममता बॅनर्जीच्या निवडून आल्या होत्या, तुमच्यापेक्षा जास्त जागा एम के स्टॅलिन यांच्या निवडून आलेल्या होत्या.
शिवसेना हा उरलेल्या ह्याच्यामधला सुद्धा म्हणजे विरोधी पक्षातला काँग्रेस नंबर एकचा गृहीत धरला, त्याच्यानंतर ममता बॅनर्जी, त्याच्यानंतर एम के स्टालिन, म्हणजे त्याच्या बरोबरीनं वाय एस आर जगनमोहन रेड्डी आणि त्याच्यानंतर तुमचा नंबर लागतो. तुम्ही कशाच्या जीवावरती म्हणालात की सगळ्या देशाचं तुमच्याकडे लक्ष लागू नये? आणि आता त्या अठरा मधले तेरा खासदार गेलेले आहेत एकनाथ शिंदे बरोबर. तुमच्याकडं मागच्या ह्याच्यातले खासदारच पाच शिल्लक आहेत, पाच खासदारांचा तुमचा पक्ष आहे संसदेतला, आणि हे बिंदास मुलाखतीतलं वाक्य वापरतायत, तुमच्याकडे लक्ष लागू नये. दुसरं वाक्य त्यांचं, महाभारत चालू आहे, जसं महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तसं इथं लोकशाहीचं वस्त्रहरण होत आहे.
पहिल्या प्रथम आपण जो उल्लेख केला की आत्ताची निवडणूक ही महाभारतासारखी चाललेली आहे, त्यावेळेच्या महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं, यावेळेला आपल्या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण होतंय.
<laughs> आता जर समजा लोकशाहीचं वस्त्रहरण होत आहे तर मग आता हे निवडणूक कशी लढतायत? आत्ताची गोष्ट आहे, अजूनही Mumbai पट्ट्यातलं मतदान शिल्लक व्हायचं आहे, चार टप्प्यातलं मतदान पूर्ण झालेलं आहे, अडुसष्ट पॉईंट सेवन वन इतका सरासरीचा आकडा आहे. शेवटच्या टप्प्यातला आत्ताचा जो आकडा आलेला आहे मागच्या वर्षीच्या एकूण सरासरीपेक्षा जास्त आलेला आहे. जर लोकशाहीचं तुमच्या म्हणण्याप्रमाणे वस्त्रहरण होत असेल तर हे कोण आहेत लोक एवढे मोठे लोकशाहीमध्ये मतदान करणारे? आणि अजूनही Mumbai मधलं मतदान अजून शिल्लक आहे आणि हे बिंदास शब्द वापरतायत, लोकशाहीचं वस्त्रहरण चालू आहे. अरे मग तुम्ही जर त्याच्यामध्ये सहभागी आहात तर ह्याचा अर्थ तुम्ही कुठल्या बाजूने आहात? तुम्ही वस्त्रहरणाच्या बाजूने आहात का? आणि जर वस्त्रहरणाच्या बाजूने नसाल तुम्ही तुमच्याच म्हणण्याप्रमाणे तर तुम्ही खरं तर लोकशाही वाचवली मग, कारण की लोकशाही चालू आहे. हे जे काही भंपकपणा आहे ना तो तुम्ही लक्षात घ्या. तिसरा मुद्दा, निवडणूक आयोगाला हक्कच आहे का की कुठला पक्ष ठरवायचा? यांचं वाक्य.
संविधान पाळलं जात नाहीये. पक्षांतर केल्यानंतर अपात्रतेची केस ही अजूनही तिचा निकाल लागत नाहीये. वारंवार कोर्टाने फटकारे मारलेत, सुनावलेत, खडेबोल सुनावलेले आहेत. तत्कालीन राज्यपाल म्हणून जे इकडे बसले होते त्यांना आता सद्गृहस्थ म्हणायचं का काय म्हणायचं, त्यांनी ते अधिवेशन बोलवणं कसं चूक होतं, त्याच्यानंतर मरे लवादानी दिलेला निर्णय कसा चूक होता, निवडणूक आयोगाला सुद्धा हा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का? याचं कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की पक्ष कोणाचा हे तुम्ही लोकप्रतिनिधींवरून नाही ठरवू शकत. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल बाकी असताना पंतप्रधान आपल्या शिवसेनेला, म्हणजे माझ्या शिवसेनेला, जी शिवसेना बाळासाहेबांनी स्थापन केली, जिचं नाव माझ्या आजोबांनी ठेवलं, तिला नकली सेना म्हणतात.
ह्याचा अर्थ उघड आहे की निवडणूक आयोग हा त्यांचा नोकर आहे. लवादाने सुद्धा ते म्हणतील तसंच काम केलेलं आहे.
माझ्या वडिलांनी पक्ष काढला आणि माझ्या आजोबांनी नाव ठरवलं, हे कोण बदलणार आहे, निवडणूक आयोग त्यांच्या हातातलं बाहुलं आहे, हे परत ते सुरू केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने यांना फटकारलं पण तरी यांना वगैरे वगैरे वगैरे. जे काही झालं ते सगळ्यांना माहिती आहे. लोकप्रतिनिधीवरून पक्ष ठरतो का यांनी सांगितलं. अरे तो वारंवार मुद्दा समोर आलेला आहे. जो पक्ष पक्षाचे प्रतिनिधी आणि पक्षातल्या लोकशाहीवरून ठरवायला पाहिजे, जर असं असेल तर तुमच्या पक्षात ते लोकशाही नाहीये. तुमच्या पक्षात लोकशाही नव्हती म्हणून त्याची घटना बाजूला ठेवावी लागली. तुम्ही बदललेली घटना निवडणूक आयोगाला कळाली नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, म्हणून तुमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यावरून तो पक्ष काय ते मोजावा लागला. हे माहीत असतानाही उद्धव ठाकरे परत तोच शब्द वापरायला. तिसरी गोष्ट, त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरे Sanjay Raut त्यांना म्हणतात की तुमचं अभिमन्यूसारखं झालेलं आहे, सगळ्यांनी तुम्हाला घेरून टाकलेलं आहे वगैरे वगैरे. <laughs> आता आणि ते असं म्हणतात की हे भाडोत्री लोकांना एकमेकांमध्ये भांडवत आहे.
मी जो मगाशी उल्लेख केला महाभारताचा, हे महाभारत सुरू आहे या देशामध्ये. महाभारताचा लढा हा धर्मासाठी झाला, सत्यासाठी झाला. आणि महाभारतामध्ये दोन प्रमुख पात्रांवर नेहमी चर्चा होते. कृष्ण आहे, पण अर्जुन आणि अभिमन्यू. विरोधक असं म्हणतायत की उद्धव ठाकरे यांचा अभिमन्यू झालाय.
<laughs> अभिमन्यू बरोबर आहे, पण अभिमन्यू शूर होता, तो भेकड नव्हता.
हम्म.
आज हे जे काय ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या माध्यमातून चक्रव्यूह टाकतायत, ही भेकड लोक आहेत.
हम्म.
ह्यांना अभिमन्यूसारखं धैर्य नाही आहे लढायचं.
हम्म.
तो चक्रव्यूहात घुसला होता. हे बाहेरच्या बाहेर भाडोत्री लोकांना एकमेकात लढवत आहेत. म्हणजे शिवसेना फोडली आणि शिवसेनेमध्येच मारामारा लावण्याचा प्रयत्न केला.
आता मोदी आणि अमित शहा यांनी शिवसेना फोडली, गद्दार असं म्हणत असतील तर याच्या आधी यांनी उत्तर द्यावं. सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला आणि भाजपला एकत्र मिळून बहुमत दिलेलं होतं. तसं असताना तुम्ही लोकशाहीची सगळ्यात पहिल्यांदा गद्दारी केली, तुम्ही लोकशाहीचं वस्त्रहरण केलं, तुम्ही लोकशाहीचा गळा घोटला, कारण की लोकांनी तुम्हाला एकत्र असलेल्या निवडणूक पूर्व युतीला म्हणून मतदान केलेलं होतं, बहुमत दिलेलं होतं दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये तुम्हाला भाजप बरोबर असताना अठरा खासदार दिले होते. मग दोन हजार अठरामध्ये तुम्ही त्या युतीतून, आघाडीतून बाहेर का पडलात? तुम्ही त्या जेव्हा अविश्वासाचा ठराव आला होता तेव्हा तुम्ही बाहेर निघून गेलात संसदेमधून यांचे खासदार. हे तुम्ही लोकशाहीला गद्दारी दिल केलेली आहे, तुम्ही लोकशाहीचा गळा घोटलेला आहे, तुम्ही लोकशाहीचं वस्त्रहरण केलेलं आहे. उद्धव ठाकरे ह्याचं उत्तर देत नाहीत आणि त्यांनी शिवसेना कशी फोडली? तुम्ही ज्याला फोडली म्हणता तो तुमचा कट्टर शिवसैनिक आज मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की माझा शिवसैनिक मुख्यमंत्रीपदी बसला पाहिजे, माझा पोरगा बसला पाहिजे, असं बाळासाहेबांचं स्वप्न नव्हतं.
मग प्रत्यक्ष शिवसैनिक गादीवरतीच बसलेला आहे मुख्यमंत्री पदाच्या, आणि ते श्रेय मोदी, अमित शाह, भाजप, देवेंद्र फडणवीस यांना जातं. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी नाही. अजून एक त्यांनी मुद्दा उपस्थित केला, महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही, गद्दारांना माफ करत नाही.
त्याचबरोबरीने भ्रष्टाचारांना एकत्र घेत आहेत, हे पक्ष फोडतायत. ही गद्दारी महाराष्ट्र कधी सहन नाही करत. महाराष्ट्रामध्ये गद्दारी कधीच सहन केली गेलेली नाहीये.
मग तुम्ही ज्याच्या मांडीला मांडी लावून बसले किंवा ज्याच्या मांडीवर जाऊन बसले त्या शरद पवार सारख्या आद्य गद्दाराला महाराष्ट्रानं तुमच्या दृष्टीनं सहन कसं काय केलं? एकनाथ शिंदे गद्दार आहेत, अजित पवार गद्दार आहेत म्हणून तुम्ही बोलता आहात, मग तुम्ही ज्याच्या मांडीवर बसले होते ते शरद पवार गद्दार आहेत ना. बरं, बाकीचं सोडा, त्या शरद पवारांनी तुमचे वडील बाळासाहेब ठाकरे, वंदनीय हिंदू हृदय सम्राट, त्यांच्या हयातीमध्ये छगन भुजबळांना फोडलं होतं, शिवसेना फोडली होती ना. मग ती गद्दारी तुम्ही स्वतः आता सहन केली, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले, त्या छगन भुजबळांना तुम्ही त्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं आणि तुम्ही आता गोष्टी काय करता, महाराष्ट्र गद्दारी सहन करणार नाही. अरे महाराष्ट्र नाही सहन करणार, पण तुम्ही स्वतः सहन केली ना. फक्त गद्दारी सहन केली नाही असं, तुम्ही गद्दारांना जाऊन मिळालात उलट. तुम्ही जी गोष्ट करतात महाराष्ट्र गद्दारी सहन करत नाही, उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं. ज्या शरद पवारांबरोबर तुम्ही बसले त्या शरद पवारांनी स्वतः गद्दारी केली, दुसरे पक्ष फोडले, तुमचा पण पक्ष फोडला. आज तुम्ही त्यांच्या मांडीवर जाऊन आता महाविकास आघाडीमध्ये आहात, अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, पोराला मंत्रीपद तुम्ही देऊन घेतलेले, सगळं तुम्ही तुमचे फायदे करून घेतले आणि तुम्ही काय सांगता की महाराष्ट्र गद्दार. तसं जर असेल तर महाराष्ट्र तुमच्या सगळं ह्यांना पण आता धडा शिकवेल या निवडणुकीत. उद्धव ठाकरेंचं हे वाक्य शंभर टक्के खरं आहे हे समजून जर त्यांच्याच मतदारांनी मतदान केलं तर ह्यांचा एकही माणूस निवडून येणार नाही, शरद पवारांचाही माणूस निवडून येणार नाही. दुसरे, तुम्ही ज्यांच्या बरोबर बसलेले आहात तो काँग्रेस पक्ष, हा काँग्रेस पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस इंदिरा गट आहे, तोही इंदिरा गांधी सुद्धा आद्य गद्दार आहेत, कारण की त्यांनी सुद्धा जो मूळ काँग्रेस पक्ष होता त्या काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये गद्दारी केली, दुसरा उमेदवार राष्ट्रपतीपदी उभे उभा केला, त्या उमेदवाराला निवडून आणलं, स्वतःच्या पक्षाचा उमेदवार पाडला आणि हे झाल्याच्या नंतर आपल्या पक्षामध्ये फूट घडून आणली पार्लमेंट पार्टी. तुम्ही आत्ता उद्धव ठाकरे जे बोलले ते गोष्टी सगळ्या त्यांच्याच विरोधात जात आहेत. लोकप्रतिनिधीवरून पक्ष ठरत नसतो हे जर उद्धव ठाकरे याच मुलाखतीतलं मत आहे. इंदिरा गांधीच्या पाठीमागं तेव्हाची सगळी पार्लमेंट पार्टी गेली होती, मग इंदिरा गांधी गद्दार आहेत, इंदिरा गांधींचा पक्ष गद्दार आहे, आता मी त्या गद्दारांच्या मांडीला मांडी लावून बसलो हे तरी कबूल करा. शरद पवार गद्दार आहेत ते आम्ही तुम्हाला सांगितलंच. ज्यांच्या पाठीमागं पार्लमेंट पार्टी म्हणजे सगळे पक्षाचे बहुतांश खासदार गेले, त्या इंदिरा गांधींनी दोन एकोणीसशे सदुस एकोणीसशे एकोणसत्तरला पक्ष फोडला.
तो जो पक्ष आहे तो काँग्रेस I indicate, त्याच्याबरोबर तुम्ही आज बसलेले आहात. मग जर तुम्हाला ज्याच्या पाठीमागं पार्लमेंट पार्टी, संसदीय पक्ष, लोकप्रतिनिधी आहेत हे जर मंजूर नसेल तर तुम्ही त्यांचे जे आजचे वारसदार आहेत काँग्रेसवाले त्यांच्या मांडीला मांडी लावून का बसलात? अजून एक त्यांनी तर इतका हास्यास्पद मुद्दा उपस्थित केलेला आहे, अगदी बाळबोध. म्हणजे जसं उबाठा शिवसेना म्हणून यांना राग येतो कारण की ते पक्षाचं नाव आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हे तुमच्या पक्षाचं नाव आहे जे निवडणूक आयोगानं मंजूर केलेलं आहे. तुम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव दिलेला होता. आणि जे चिन्ह दुसरं मशाल, आता ही मशाल प्रत्येकाच्या हृदयात आहे आणि पेटेल वगैरे ते जाऊ द्या बाकीचं. आणि दुसरीकडे जो पक्ष आहे शिवसेना या नावाचा, ते नाव एकनाथ शिंदेंना दिलं गेलेलं आहे. एकनाथ शिंदेंचं जे इनिशियल आहे ए स शी, तुम्ही जे म्हणता ना, आणि शीला शी म्हणजे घाण म्हणून करता ना, ते नाव त्यांना निवडणूक आयोगानं दिलेलं नाही.
आणि शिवसेनेची स्थापना मुळात त्यासाठीच झालेली आहे की महाराष्ट्राच्या हिताचं रक्षण, मराठी माणसाचा स्वाभिमान, हिंदुत्व नंतर आलं. पण आज आम्हीच खरी शिवसेना असं म्हणणारे जे लोक राज्यकर्ते आहेत,
त्यांचं त्यांची शिवसेना म्हणजे ए संशी, म्हणजे त्यांचा जो पूर्ण नाव आहे मी घेऊ पण इच्छित नाही.
हम्म हां
जसं माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव घ्यायला त्यांना लाज वाटते म्हणून ते शॉर्ट फॉर्म करतात, तसं त्यांच्या शिवसेनेचं नाव आहे ए संशी.
ठाकरे.
उबाठा शिवसेना हे नाव तुम्हाला निवडणूक आयोगानं दिलेलं आहे आणि एकनाथ शिंदेला ए स शी शिवसेना हे नाव दिलेलं नाही, शिवसेना हे नाव दिलेलं आहे. इतक्या जर बालिश पद्धतीने साठीच्या पुढे गेलेला, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद भोगलेला, आताही सध्या विधान परिषदेवरती आमदार असलेला एक नेता बोलत असेल तर सांगायचं का? बरं, यांना इतका शिष्टाचार नाही आहे की तुम्ही ज्या एका पदावरती आहात त्याची एक काहीतरी डिग्निटी असते, त्याची एक काहीतरी भाषा असते. आणि ही इतकी ढोंगी आहेत, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतानाच यांनी आमदारकीचा राजीनामा देतो असं घोषित केलेलं होतं. अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा शिवसेनेचे हे तथाकथित नेते विधान परिषदेचे सदस्य आहेत, त्यांनी त्या सदस्यत्वाचा राजीनामा अजूनही दिला गेलेला नाही. Sanjay Raut यांनी स्वतः तर ते वेगवेगळ्या बाईट देऊन रोज करमणूक करत असतातच, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मुलाखत घेऊन भरपूर करमणूक केलेली आहे. माझी संजय राऊतांना विनंती आहे की त्यांनी रोज एक मुलाखत बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंची घ्यावी. रोज वाटलं तर तीन वेळा घ्यावी, सकाळ, दुपार, संध्याकाळ, फर्स्ट शो, सेकंड शो, असं जे होतं पिक्चर तर असायचं ना, मॉर्निंग फर्स्ट शो आणि सेकंड शो, तसे तुम्ही तीन तीन शो लावा ह्याचे, तिकडं चांगलं चालेल. यूट्यूबवरती आजकाल चांगलं उत्पन्न पण होतं आणि तुम्हाला घर बसल्या जे काही करायचं आहे त्याच्यामध्ये हे पण एक उद्योग होईल. नाहीतरी तसं बाहेर फिरून काही घडणारच नाही आहे. आणि आता वीस तारखेला म्हणजे अठरा तारखेलाच प्रचार संपतो आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, उरलेले दिवस तर तुमचे आता चार जूनपर्यंत दुसरं काही नाही आहे आणि एक्झिट पोल वगैरेचे निकाल ताबडतोब येणार नाही आहेत. मधल्या काळात जनतेच्या मनोरंजनाची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी मनावरती घ्यावी आणि संजय राऊतांनी त्यांची मुलाखत घ्यावी. ते जर कमी पडलं असेल तर अजून काही लोक बोलवावेत, पण ह्या मुलाखतीचे दिवसातून तीन शो झाले पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.